कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्यांचं आत्ता आपण संबोधन ऐकलं असे ॲडव्होकेट नानासाहेब मोटेजी, तुमच्या बोलण्यामधनं तुमचं जे कमिटमेंट आहे अहिल्यादेवी होळकरांबद्दलचं ते बाहेर निघत होतं. आणि ज्यावेळेला हृदयापासून व्यक्ती बोलतो त्यावेळेला त्याचा परिणाम सरळ हृदयामध्ये जात असतो आणि तो कसा हृदयात जात होता ते प्रेक्षकांनी दाद देऊन तुम्हाला सांगितलं. माननीय संघचालक राजेंद्र गोडबोलेजी, या कार्यक्रमामध्ये संयोजक म्हणून जे भूमिका पार पाडतायत असे प्रफुल्ल शिंदेजी, मी अनेक वेळा सांगतो की मी तसा MSc B.Ed आहे, म्हणजे मी बेसिकली एक शिक्षक आहे आणि घंटा वाजत नाही तोपर्यंत मी माझं बोलणं बंद करत नाही. आणि आयोजकांनी जरी घंटेची व्यवस्था नाही केली असली तरी नाट्यगृहाकडे स्वतःची एक घंटेची व्यवस्था असते. तर राजकारणामध्ये लोक फक्त टांगच ओढत नाहीत तर लोक कुर्ता पण ओढतात. सगळ्यांनाच भाषण करायचं असतं आणि त्याच्यामुळे पाठीमागनं ए चल, पण सुदैवाने इथे राजकारणी कोणी नाही. तिथे माझ्यासमोर बसलेले मित्र होते पण आता ते गेलेले दिसत आहेत. संदीप लेले आले होते, निरंजन डावखरे आले होते. त्याच्यामुळे तोही स्कोप नाही आहे आणि इतकं अंतर आहे की कुर्ता ओढायला स्कोप राहिलेला नाही आहे. व्याख्यान मोठं होतं, तर ज्यावेळेला मोदी पंतप्रधान नव्हते त्यावेळेला दहशतवादाचे दिवस चालू होते आणि मग एका व्याख्यानात समोर बसलेल्या एका माणसाने पिस्तॉल बाहेर काढलं. मी म्हटलं, अरे बाबा मी थांबतो, तू कशाला उगाच मला मारतोस वगैरे. तर तो म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बोला. हे पिस्तोल मी तुम्हाला मारण्यासाठी आणलेलं नाहीये, तुम्हाला भाषण देण्यासाठी ज्यांनी इथे बोलवलेलं आहे त्यांच्यासाठी मी हे पिस्तोल आणलेलं आहे. मला इथे राजीव मेहेंदळेंनी भाषणासाठी बोलवलेलं आणि मला इकडे समरसता गतिविधी उत्तम प्रकारे चालावी अशी इच्छा असल्यामुळे त्यांची सुरक्षा देखील माझी जबाबदारी आहे. माननीय चंद्रशेखर सुर्वेजी समोर आहेत, अरविंद जोशीजी आहेत, पूर्व जिल्हा संघचालक शरद गांगलजी बसलेले दिसत आहेत मला, TJSBचे अध्यक्ष असे आणि अनेक महानुभाव समोर आहेत. आणि आपण सगळे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मरण करण्यासाठी आजचा दिवस आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, जयंतीचा दिवस आहे आणि आज बरोबर 300 वर्ष पूर्ण होत आहेत त्या एका देवीला, म्हणजे ज्यांना देवीपेक्षा कमी काही म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना आवाहन करीन, आत्तापर्यंत जरी तुम्ही म्हटलेलं असलं, जरी लिहिलेलं बघितलं असलं, अगदी विमानतळाला नाव जरी असलं अहिल्याबाई होळकर, मी सगळ्यांना आवाहन करतो आपण सगळ्यांनी याच्यापुढे त्यांना फक्त अहिल्यादेवी होळकरच म्हणायचं, कारण त्या देवीच आहेत. आणि खूप कमी असे लोक असतात की ज्यांना ते जीवित असताना देवत्व मिळतं. बहुतेक सगळे असे महापुरुष असतात, महामहिला असतात की जे गेल्यानंतर मग त्यांना देवत्व समाज देतो. पण अहिल्यादेवी एक अशा देवी होत्या की त्यांना त्यांच्या जीवित असतानाच समाजाने देवी म्हणायला सुरुवात केलं होतं आणि देवी मानायला सुरुवात केलं होतं आणि देवी म्हणून त्यांची पूजा देखील करायला सुरुवात केली होती. असं काय आहे अहिल्याजींमध्ये हे आपल्या सगळ्यांना माहिती असलंच पाहिजे. आणि मग जो प्रसंग त्यांनी सांगितला, आपण कल्पना करून बघा ना, 7 वर्षाची मुलगी ज्या वेळेला तिला प्रश्न विचारला जातो की तुला भीती नाही वाटली का जीवाची, ते वाळूचं शिवलिंग आहे ते काय परतही बनवता येईल, त्याला वाचवण्यासाठी तू त्याच्यावरती आपल्याला ओंडवं टाकून पडून राहिलीस. त्यावेळेला ती तेजस्वी मुलगी उत्तर देते, ज्या गोष्टीची निर्मिती तुम्ही केलेली आहे तिचं रक्षण करणं देखील तुमचंच कर्तव्य असतं. आता हे जे उत्तर आहे, हे उत्तर किती मोठं मार्गदर्शक तत्व आहे. ते 300 वर्षांपूर्वी 7 वर्षाच्या एका मुलीच्या तोंडून बाहेर निघणं म्हणजे मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ज्याला म्हणतात, त्या मुलीने चुणूक दाखवली ती स्वतःची, काय आहे तिचा विचार, काय आहे, ती कशा प्रकारे घडलेली आहे. आणि म्हणून माणकोजी आणि सुशीलाबाई यांना कोटी कोटी वंदन आहे. आज देशावर अशी परिस्थिती आली आणि नीट लक्षात ठेवा, इस्लामच्या आक्रमणानंतरच हे घडलेलं आहे. भारतामध्ये महिलांना पाठीमागे टाकणं, महिलांचा विकास पूर्णपणे बंद करणं, या सगळ्या ज्या कुरीती आलेल्या आहेत त्या इस्लामच्या आक्रमणानंतर आमच्या देशात ज्या कुरीती आल्या आहेत त्याच्यामधल्याच या कुरीती आहेत. त्यांना बुरख्यामध्ये ठेवायचं, त्यांना हिजाबमध्ये ठेवायचं, त्यांना शिकू नाही द्यायचं, त्यांनी काहीही करायचं नाही.
हे सगळं हळूहळू आमच्यामध्ये जे आलं ते 1000 वर्षाच्या गुलामीमधनं आलं. आणि शेवटी त्याचा कळस म्हणजे सावित्रीबाई फुलेंना आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना मुलींची शाळा सुरू करावी लागली, जिला भारतातली पहिली शाळा म्हणतो आपण. पण याच्या आधी आमच्या महिला शिकत नव्हत्या का? शिकत होत्या. गार्गी आहे, मैत्रेयी आहे आणि जितक्या महामहिला आहेत इस्लामच्या आधीच्या त्या सगळ्या शिकलेल्या होत्या. राजमाता जिजाऊ मासाहेब देखील शिकलेल्या होत्या, भले इस्लामच्या आक्रमणानंतरच्या आहेत त्या. आणि सुशीलाबाईंचं महत्व काय आहे? त्यांनी आपल्या मुलीला शिकवलंय. आणि त्याहीपेक्षा मोठं महत्व काही असेल तर ते गौतमीबाईंचं आहे. म्हणजे 8 वर्षाची मुलगी सून म्हणून घरात येते आणि गौतमीबाई आणखीन मल्हारराव होळकर हे सासू सासरे आहेत. 8 वर्षाची चिमुरडी घरात आल्यावरती सासू सासरे काय, तेच आई वडील असतात. 8 वर्षाची मुलगी सून म्हणून आलेली आणि खंडेरायांच्या बरोबर बाजूला बसवून अहिल्याला शिकवण्याचं काम करणाऱ्या मल्हारराव होळकर आणि गौतमीबाईंना कोटी कोटी प्रणाम आहेत. 14 विद्या शिकवलेल्या आहेत आणि प्रत्येक गोष्ट असं त्यांनी विचार नाही केला, ही तर मुलगी आहे, हिला कशाला शिकवायचंय, मुलाला शिकवायचंय, असा विचार नाही केला त्यांनी. आणि त्याच्यामुळे आपण पाहतो की कशा पद्धतीने अहिल्यादेवी शिकल्या, सर्व प्रकारच्या विद्यांमध्ये तरबेज. आणि मग ज्या वेळेला बाजीराव पेशवे जिंकायचे आणि त्याच्यामध्ये पराक्रम मल्हारराव दाखवायचे, त्यावेळेला त्यांना जागीर मिळायची, त्यांना वतन मिळायचं. तालुका ज्याला आपण म्हणतो त्यावेळेला त्याला महाल म्हणायचे. 85 महालांचं राज्य होतं होळकरांचं, 85 तालुके. आणि त्यावेळेचे तालुके आता छोटे जे तसे नाहीत, मोठे होते, म्हणजे मोठं राज्य होतं. अनेक वेळा बाजीराव त्यांना विचारायचे की मल्हारराव, तुम्ही इतक्या लढायांमध्ये जाता, आमच्या बरोबर असता, 5-5 6-6 महिने तुम्हीही येता आणि तुमचा मुलगाही येतो, मग राज्य कोण सांभाळतं? त्यावेळेला अभिमानाने मल्हारराव सांगायचे की माझी सुनबाई आहे ना, ती मुलासारखी आहे, ती मुत्सद्दी आहे, ती पराक्रमी आहे, ती धोरणी आहे, ती जाणती आहे आणि ती उत्तम राज्यकारभार चालवते. अभिमानाने सांगायचं. अहिल्यादेवींनी कधी नाती गोती बघितली नाही. अहिल्यादेवींनी नीतिमत्तेला जास्त महत्त्व दिलं. खंडेरावांनी एकदा लढाईमध्ये जिंकलेलं जे धन होतं ते राजकोषात पोचवलं नाही.
भारताचा राजा आणि भारतामध्ये राजपरंपरा याची जगाच्या राजपरंपरेशी तुलना नाही करता येणार. भारताचे जे राजे होते ते मालक नसायचे, कन्सेप्च्युअली ते मालक नसायचे, ते कस्टोडियन असायचे. आणि म्हणून सैनिकांनी युद्ध केल्यानंतर, जिंकल्यानंतर जे काही धन मिळालेलं आहे ते सगळं धन हे राज्याच्या कोशामध्ये जायचं. याचं कारण त्याच्यावरती अधिकार सगळ्या जनतेचा असायचा. सगळे सैनिक लढलेले आहेत, त्यांचे परिवार लढलेले आहेत, एका अर्थाने सगळ्या जनतेने पाठिंबा दिलेला आहे. म्हणून विजयावरती अधिकार फक्त राजाचा नाहीये, सगळ्यांचा आहे आणि म्हणून धन देखील सगळ्यांचं आहे. ही मुळातच संकल्पना होती आणि अहिल्यादेवींना ती संकल्पना पक्की माहिती होती, पटलेली होती. आणि म्हणून ज्यावेळेला आपल्या पतीनी ते पैसे जमा नाही केले, धन जमा नाही केले, त्यावेळेला अहिल्यादेवींनी आपल्या पतीला पाचारण केलं, बोलवलं आणि त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही असं का केलं? तर खंडेरावांनी उत्तर दिलं, आपण राजे आहोत, नाही जमा केलं तर काय फरक पडतो? कठोर अहिल्यादेवींनी सांगितलं, असं चालणार नाही, याच्यावर सगळ्या जनतेचा हक्क आहे, ते आपलं नाही. आणि मग पुढचा प्रश्न विचारला. आपल्याला सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की त्यावेळेला राजाला देखील सॅलरी मिळायची, राजकुमाराला सॅलरी मिळायची, राणीला सॅलरी मिळायची आणि ते त्यांचं व्यक्तिगत धन असायचं, त्याच्यातनं त्यांचा स्वतःचा खर्च त्यांना जर काही करायचा असेल तर करायचा. तर अहिल्यादेवी विचारतात आपल्या पतीला की तुम्ही 12 महिन्याच्या सॅलरीचा खर्च तुम्ही 2 महिन्यामध्ये कसे संपवून टाकले? तर खंडेराव आणखीन चिडले, म्हणाले की कोण म्हणतं मी असं केलं? तर काय हा अकाउंटंट आहे आपला जो, त्यांनी माझ्यासमोर हे कागद दिलेत आणि म्हणून त्यांनी एक पुस्तक, वही पुस्तक ज्याच्यात हे लिहिलेलं होतं ते त्यांच्या हातात दिलं. तर तो तिथे उपस्थित होता. तर खंडेराव आणखीन चिडले आणि त्यांनी तो कागद हातामध्ये घेतला, ते पुस्तक हातामध्ये घेतलं आणि न उघडून बघता फेकून दिलं आणि सांगितलं, हे काय आहे, मी एक राजा आहे, मला असा प्रश्न का विचारला जातो? त्यावेळेला कठोर अहिल्यादेवींनी सांगितलं की तुम्हाला यापेक्षा जास्त कुठलंही धन मिळणार नाही, जे जिंकून आणलेलं धन आहे ते राज्यकारभारामध्ये, राजकोषामध्ये जमा करा आणि तुम्ही सरकारी दस्तावेजाचा अपमान केला त्याला फेकून, म्हणून तुम्हाला 25 मोहरांचा मी दंड ठोठावते, दंड ठोठावते. ही अहिल्यादेवी आहे. नाती गोती नाहीत, नीतिमत्ता. आणि मग अशा पद्धतीने सांगितलं मोठे साहेब तुम्ही की त्या सती जाऊ इच्छित होत्या. अहिल्यादेवी सती प्रथेच्या विरोधात होत्या, त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या मुलीला सती ती गेली, त्या थांबवू शकल्या नाहीत.
आणि ज्या वेळेला खंडेराव युद्धामध्ये त्यांनी बलिदान दिलं त्यावेळेला मग अहिल्यादेवी का सती जायला निघाल्या याचं कारण प्रश्न निर्माण झाला असता त्यांच्यावर की तुम्ही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सती प्रथेला विरोध करताय, आणि त्याच्यामुळे त्यांना हे बिलकुल मान्य नव्हतं. आणि त्याच्यामुळे सती प्रथेला विरोध करणाऱ्या असूनही त्या म्हणाल्या मी सती जाते आणि जायला तयारही झाल्या होत्या. पण त्यावेळेला मल्हारराव होळकर अक्षरशः डोळ्यात पाणी आणून म्हणाले की आता तूच तर आहेस ना इथे राहिलेली, तू सती नको जाऊस. आणि अक्षरशः विनवणी करून सासऱ्यांनी आपल्या या अत्यंत तेजस्वी आणि गुणवान सुनेला सती जाण्यापासून थांबवलं आणि भारतावरती उपकार केले मल्हाररावांनी. पण काही दिवसातच मल्हाररावही गेले आणि मग माळवा एका अर्थाने नेतृत्वहीन झाला असं बाकी जगाला वाटलं की आता राजा शिल्लक राहिला नाही, राजकुमार शिल्लक राहिला नाही, वारस नाही कोणी, आता या माळव्याला आपण कॅप्चर करू शकतो. अनेक लोकांच्या मनामध्ये विचार आला, राघोबा दादांच्याही आला, पण अनेक लोकांच्या आला. त्यावेळेला अहिल्यादेवींनी स्वतः घोषणा केली आणि सांगितलं की अशा गैरसमजात राहू नका की माळवा अनाथ आहे, माळव्याची मी राणी आहे, मी राणी आहे माळव्याची. She was self proclaimed, self declared queen. आणि अशा पद्धतीने एका धनगर समाजातनं आलेल्या एका महिलेनी पहिल्यांदा भारतामध्ये राणी म्हणून स्वतःला घोषित करून भारत मातेवर अनंत उपकार केले. या देशाच्या महिलांवर एक खूप मोठा उपकार त्यांनी केला. त्यांनी घोषणा केली की मी राणी आहे, कोणाची हिंमत आहे माळव्याकडे बघण्याची, मी आहे इथे, कोण म्हणतं माळवा अनाथ आहे. आणि ज्या वेळेला त्यांना कळलं, हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स तर सांगतात पोटे साहेब 30,000ची सेना घेऊन निघाले होते, निघणार होते. गुप्तचर यंत्रणेवरती लक्ष होतं अहिल्यादेवींचं. आणि गुप्तचरांनी जेव्हा सांगितलं की ते येणार आहेत 30,000 सेना घेऊन, त्यावेळेला माळव्यामध्ये कधीही नसलेली जगातली पहिली महिलांची सेना अहिल्यादेवी होळकरांनी उभी केलेली आहे. जगातली पहिली. 300 वर्षांपूर्वीचे रेफरन्सेस आणून दाखवा की महिलांची सेना आहे कोणाकडे. अरे महिलेला घरातनं बाहेर पडायची परवानगी नसलेला इस्लाम आहे.
महिला उपयोगाची वस्तू आहे असं मानणारी ख्रिश्चॅनिटी आहे, उपभोगाची वस्तू मानणारी ख्रिश्चॅनिटी आहे. त्यांना मतदानाचा अधिकार 1925 मध्ये मिळाला अमेरिकेमध्ये. 300 वर्षांपूर्वी महिलांना उतरवलं, तयार केलं, सगळ्या प्रकारच्या विद्या शिकवल्या लढण्याच्या. देशभरामध्ये मी प्रवास करतो, मला लोक विचारतात, आपके महाराष्ट्र में जो महिलाएं हैं धोती जैसी साडी पहनती है. आणि आजकालच्या आया बहिणींना असं वाटतं की फॅशन शोच्या दिवशी जे आहे त्यावेळेला आपण आपल्या मुलीला नऊवारी साडी घालून पाठवावं. महाराष्ट्राची नऊवारी साडी काही फॅशन डिझायनिंगचा विषय नाहीये. घरातले पुरुष ज्या वेळेला मरायचे, संपून जायचे, त्यावेळेला शत्रूशी लढण्यासाठी महाराष्ट्राच्या महिला पुढे यायच्या आणि लढायचंय तर हॉर्स रायडिंग केलं पाहिजे आणि घोड्यावरती चढायचं असेल तर 5 वारी पातळाचं काम नाहीये. आणि लढाकू असलेल्या महाराष्ट्राच्या महिला नऊवारी साडी नेसायच्या, कारण त्या लढायला तयार व्हायच्या. वाघाच्या जबड्यात घालुनी हात मोजिते दात जातही अमुची, पहा चाळुनी पाने पाने अमुच्या इतिहासाची. आपण गीत म्हणतो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत आम्ही शिकलो, त्याच्यामध्ये कडवं म्हणतो, पुरुष काय पण स्त्रियाही लढल्या परंपराही अमुची, तुम्हा काय ठाऊक ती लढली वीरांगना झाशीची, दाभाड्यांची उमा ती लढली चेन्नाम्मा कित्तूरची, पहा चाळुनी पाने पाने अमुच्या इतिहासाची. या महान विभूतीनी, या महान देवीनी पहिली महिलांची सेना निर्माण केली. आणि आज मला प्रचंड अभिमान वाटतो की आमच्या देशामध्ये महिलांसाठी शॉर्ट कमिशन होतं सेनेमध्ये. नरेंद्र मोदींनी परमनंट कमिशन बनवून या देशातल्या महिलांना सेनेमध्ये जाऊन सर्व प्रकारच्या दळांमध्ये जाऊन लढण्यासाठी एक खूप मोठी संधी निर्माण करून दिली. आणि ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं त्यावेळेला दोन महिला नेत्री आमच्या लष्कराच्या मीडिया समोर येऊन ॲड्रेस करत होत्या की आम्ही काय अवस्था करून ठेवलेली आहे पाकिस्तानची. प्रेरणा कुठची आहे? प्रेरणा अहिल्यादेवी होळकरांची आहे. सुरुवात कुठे झाली आहे? अहिल्यादेवींपासून झाली आहे. जगातल्या अनेक गोष्टींची सुरुवात अहिल्यादेवींपासून झालेली आहे. एक एक करून मी सांगत जातो आणि जर मी चुकलो तर नंतर जरूर मला सांगा, देवधर तुम्ही चुकलात, मी सुधारून घेईन. महिलांची सेना ज्याप्रमाणे त्यांनी केलेली आहे आणि मग त्यांनी ते जे पत्र पाठवलंय की या तुम्ही आमच्यावर आक्रमण करायला येताय, तुमचं स्वागत करण्यासाठी आमची माळव्याची महिलांची सेना येणार आहे, मी येणार आहे लढायला.
तुम्ही जर जिंकलात तर जगात छी थू होईल, अरे जिंकून जिंकून कोणाशी जिंकला, महिलांशी जिंकलास. आणि तुम्ही जर हरलात तर खूप जास्त अपमान होईल जगभरामध्ये की अरे हरला तर कोणाशी, महिलांशी हरलात तुम्ही. हरवलं तर कोणाला, महिलांना हरवलं. जिंकलं तर कोणावरशी, महिलांशी जिंकला. राघोबा दादांच्या लक्षात आलं की या महिलेनी माझी गोची करून ठेवलेली आहे आणि त्यांनी युद्धाचा विचार टाळला आणि सांगितलं की मी तर तुझं अभिनंदन करण्यासाठी येत होतो. पोटेसाहेब, त्याला देखील अहिल्यानी उत्तर दिलंय की 30,000ची सेना घेऊन अभिनंदन करायला येणारं आजपर्यंत तरी मी इतिहासात कुठे वाचलेलं नाहीये. सगळ्या राज्यांशी अप्रतिम रिलेशन्स अहिल्यादेवींच्या राज्याचे होते. आजूबाजूच्या सगळ्या राज्यांशी, भारतातल्या सगळ्या राजे रजवाड्यांशी, म्हणजे कशा प्रकारची एका अर्थाने परराष्ट्र नीती किंवा दुसऱ्या पॉलिटिकल स्टेट्स जे होते त्यांच्याशी रिलेशन्स कसे डेव्हलप करायचे याची त्यांची अत्यंत कठोर होत्या. आपल्याला अनेक, तुम्ही वकील आहात आणि आपण बुद्धिजीवी आहात, तुम्ही एक वाक्य नेहमी वापरता, justice delayed is justice denied. आणि तुम्हाला असं वाटतं की कुठलं इंग्रजी भाषेतनं आलेली ती म्हण आहे, डॉक्युमेंटेड आहे. अहिल्यादेवींनी अनेक वेळेला म्हटलेलं आहे, न्यायदानाला विलंब करणं म्हणजे न्याय नाकारणं आहे. 300 वर्षांपूर्वी justice delayed is justice denied म्हणणारी राणी होती आमच्या अहिल्यादेवी. आणि त्या अत्यंत वक्तशीर होत्या. टाइम मॅनेजमेंटवरती तुम्ही लेक्चर्स देता, अहिल्याचं चरित्र वाचा आणि टाइम मॅनेजमेंट शिका अहिल्यादेवींकडनं. कामकाजामध्ये काटेकोरपणा असणं, स्त्रियांच्या हक्कांच्या बाबतीत अत्यंत जागृत, अत्यंत सेन्सिटिव्ह, संवेदनेनी पाहणं. हुंडा प्रथा बंद करायला लावली त्यांनी, सती प्रथेला बंद करायला लावलं. आणि आणखीन एक मोठा प्रॉब्लेम यायचा की लहानपणी लग्न झालं आणि त्यावेळेला एखादी महामारी आली तर सगळे खूप मोठ्या प्रमाणावरती लोक मरायचे किंवा युद्धामध्ये लढायला जायचे आणि मरायचे. तर या लहानपणी लग्न झालेल्या अनेक महिला विधवा बनायच्या आणि त्यांनी मूल देखील तोपर्यंत जन्म दिलेलं नसायचं. मग या विधवेचा जे नवऱ्याकडनं मिळालेली जी प्रॉपर्टी आहे तिला वंशज कोण, वारीस कोण? तर एक असा विचार काही सुधारणावाद्यांनी सांगितला की विधवा जी आहे, जिला मूलबाळ नाहीये, तिला दत्तक घेण्याचा अधिकार दिला पाहिजे, कारण तिला मातृत्व तरी मिळावं ना. आता.